Hi guys, welcome to my channel. नेहमीप्रमाणेच आपल्या प्रज्ञाचा आणि रामचा गणपती येतो आणि आज आता नऊ वाजता आणायला जाणार आहेत. आता पण गणपती येणार आहे. तर तुमचं ह्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही आता गणपती आणायलाच आलो खाली, पण जस्ट निघणार आहेत आता सगळे, तर भेटूया आपण. हे बघा डेकोरेशन, नेहमीप्रमाणेच खूप छान असतं डेकोरेशन.
काय झालं तुमचं?
कोण कोण आहे, कोण कोण जाणार आहे?
हाय, मी जाणार आहे.
हाय, तर अजून कोण कोण, चिल्ली पिल्ली सगळे हे का?
पिल्ली पिल्ली आत्ता रेडी होत आहे.
चला लवकर. हे बघा डेकोरेशन बघा, हे मस्त एकदम छान झालेलं आहे.
हा, मग हे उचला, म्हणजे मला इथे ठेवायचं आहे. हा, ते काढून टाका आता ते. बस झालं ते, बस झालं ते.
हे कोण कोण रेडी आहे लवकर या. हे बघा सगळे रेडी आहेत, सगळे आणाय जाणार गणपती.
नो, मैं जाऊँ.
मग अजून कोण कोण हाय करा.
हाय.
Hello hello hello
Hello hello.
कोमलचा आवाजच नाही, थकली ते.
हॅलो.
क्या हुआ इस बार? इसका कपड़ा निकल गया.
हे बघा आजी आल्या, प्रज्ञाची आजी आल्यापासून काम करतात. आम्ही जस्ट आता मित्र खाली आले, सगळे चाललेत गणपती आणण्यासाठी. सगळे चिल्लर पार्टे रिक्षामध्ये.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. पुढच्या वर्षी कुठं?
लगेच.
गणपती बाप्पा.
चला बाय बाय, लवकर घेऊन या.
मार होतो ना.
हे बघा आमचे गणराज आले. या
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती उंदीर मामा की उंदीर मामा की
मोरया जय जय.
एक रुपये का चिंगम.
गणपती आमचा सिंगम.
आता हे काय शिकलो?
एक रुपये का सिंगम.
गणपती आमचा सिंगम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया मोरया. टोपी घाल ना त्यांना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
उंदीर मामा की उंदीर मामा की
जय जय
जय
उंदीर मामा की.
जय.
जय.
ते दरवाजा बंद कर. दरवाजा बंद कर.
खोलायचा ना आपण.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगल मूर्ती उंदीर मामा की उंदीर मामा की.
मोरया जय.
आतमध्ये बाहेर ये.
बाई नजर काढली का बाईने?
हा हा काय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की उंदीर मामा की.
मोरया मोरया जय जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोरया रे
हे BappaMorya
रे मोरया रे BappaMorya रे.
मोरया रे BappaMorya रे, मोरया रे BappaMorya रे, मोरया रे BappaMorya रे. एक रुपये का चिंगम, गणपती हमारा सिंगम.
गणपती
बाप्पा BappaMorya.
मोरया.
मंगल मूर्ती एक रुपये का चिंगम, गणपती
मोरया.
गणपती आमचा सिंगम.
हमारा सिंगम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
एक लाडू चंद्रावर, गणपती आमचा उंदरावर.
हे गाडी का?
एक लाडू चंद्रावर, एक लाडू चंद्रावर, गणपती आमचा उंदरावर. आई पप्पा.
अरे हे काढ ना इथून मधून.
पाठ छोटा पडला ना.
हम्म.
छोटा पडला. व्यवस्थित ठेवा.
तुम कट तू कट.
आनंद बाहेरची आणली.
हॅलो गाईस.
हे गा ए नको नको नको, काढले आता, थांबा. नाही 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 मध्ये.
हे बघा, सगळे जेवतायत. हा माझा गावावरून आलेला भाऊ ओमकार. या आहेत आमच्या काकी Blogger. ही आहे माझी आजी दादी मॉम. ही आहे उर्वी आणि ही आहे पेरू.
हिला तर तुम्ही ओळखता, जी कमी खाते.
पेरू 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 खातात का ते? पेरू पेरू खातात.
आणि हे लोक आहेत स्ट्रेंजर्स.
आणि ही आहे आमची कोमलताई. बघा बघा बिचारी.
बघा बघा बिचारी, बघा बघा.
तुम्ही प्रेरणा दीदीचा पेरू का ठेवला? पेरू.
ते बघ कशी बघ.
आणि ही आहे मी काम करून थकणार.
काकी, तुम्ही पुढे द्या.
प्रज्ञाच्या घरी जाऊया, डेकोरेशन काय केलंय ते बघूया. चला, रात्री आम्ही वरतीच होतो, भाज्या वगैरे साफ करत होतो. सो मी आत्ता खाली आले आहे. हे बघा, डेकोरेशन झालेलं आहे, मूर्तीची पण स्थापना झालेली आहे.
देव बाप्पा, देव बाप्पा, लाखात एक माझा देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा, विना माझा कोण बाप्पा.
चारवी काय घातले बाका? असं नाही, हा दाखव कपडे.
होते की नाही
बघा प्रज्ञा, बघा हे बघा थकलेले.
बघा, म्हणजे काय तुम्ही इथं अजिबात यायला मागत नाही.
ऐक
थोडस पाहिजे.
थांब ना, मी हे करते.
शी काकी, असं नका, हे माझं काढू, व्यवस्थित काढा का नाही, असं नका, हे ओढणी द्या मला.
<laughs> ओके, हे ओढणी दे.
बसेल.
हे बघा, बाय पण बसले, बाय आलेले मला उठवायला, पण ना खूप.
अहो, ते म्हणलं ते दादाला भेटायसाठी आलते, म्हणलं बरं आले तर भेटून जावा, पण ते झोपलेले होते, मग जाऊ दे म्हणलं.
हां हो, ताप आला त्यांना. येऊ का? हो का, डोळ्यात पाणी येतं सारखं, बरं वाटत नाही हो.
औषध टाकलं.
टाकून झोपलेली जरा सकाळी. डेकोरेशन पण आहे उद्या.
माझी रे तू देवा, दुनिया तुझीच रे देवा. BappaMorya, BappaMorya.
फोटो आहे.
देवा चराचरात तुझा निवास, रासी भक्तांच्या तू सास.
बघा प्रज्ञा आणि उर्वी ह्यावेळी मोदक बनवतायत दोघी जणी. बघा मोदक बघा उर्वीने किती छान केलेत, मस्त, खूप भारी. एवढं वयात एवढं करणं खूप झालं उर्वी, मस्त, खूप छान. आता एकदा जरासं वरती जाऊन ये, उर्वीलाच पाठवते. इकडे जेवणाची तयारी चालली आहे, बघूया.
किती दहा वाजता आले. मग आंघोळ केली. मग आंघोळ मी म्हणून नाही करून आलं पोराने.
झालं
ती म्हणतच म्हातारी पण कपडे नव्हते धुतले. पण मला नाही पटत तिथे आंघोळ केली.
मागची कुठे होता तुम्ही?
बस काय मोदक बनवून आले सगळे. काय आहे समजतं?
समजतंय समजतंय.
आता काय बनवलं हे?
पनीर मटर,
पनीर मटर भारी बनवतो राम, मस्त. अजून काय काय झालं?
डाळ भात.
डाळ भात वगैरे सगळं झालं.
हा वाव, बघा एवढं जेवण रेडी झालं. साडेबाराच्या आत झाले सगळं. डाळ भात भाजी. मला बोलली ये, मी गेल्यावर आणि तू चालली राहिली.
कोमलकडे गाळच मस्त.
हा
नाही ठेवती पोरं पितात म्हणून.
मस्त आहे त्याच्यात.
हा ते म्हणलं ना थंड नाही.
छान आहे ना? हाय.
ए चारू,
दरवर्षी तुम्ही पुरा तळताना देता ना?
गेली वरती.
पाण्याची बॉटल माग.
बघा यावेळी आमची सिमरन पुरा तळते.
ओय बाई, माझी पुऱ्या झाल्या.
सिमरन इकडे बघ.
झाल्या.
लाटायला गेलं तर गेली तर आलीच नाही परत.
नाही हो, फोन आला होता म्हणून जरा भांडण चालू होता.
आम्ही आम्ही होतो नवऱ्याची सेवा करायला लागते.
नाही हो, ते सासूचा फोन आला होता म्हणून गेली, त्यासाठी बोलवलं होतं.
जरा भांडण झालं.
आणू काय पाणी? हो नको.
गेली ना.
ती वरती गेली आता थंड पाणी. फोन आला, फोन आला.
सगळं क्लीन केलंय.
मस्त होता तो.
छान होता. तेच म्हणलं कधी आता आता तर आहे तोपर्यंत लागणारच ना. तर मला जेवण बघू दे प्रज्ञा.
हा
जेवण बघ, दाखव मला, दाखव काय काय बनवले.
दाखव.
बघा.
ही डाळ आहे, मस्त आलं ना. तेच तांदूळ का?
येस, राईस, वाडा कोलम अँड कोबीची भाजी आणि या तिकडे पनीर.
हो, वाडा केला मस्त. नाही
का चालू ते हा जरा पोहे करून घेतो ना.
हा झालं, बंद कर ना, बंद कर ना.
झाडून पुसून घ्यायला बरं ना. ते ना काढून टाका ना, म्हणजे आपल्याला इकडे मोकळं होईल.
कपडा दे ना त्यांना.
उंदीर मामा की.
जय नका. एक छोटासा गणपती मस्त.
अं,
हाय.
असं
त्यांच्या पण पडा पाय, तुमच्या पण पाय पडायला. हाय, सांगायचं ना बाबांना. चला.
चालेल.
हा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. हाय हाय कर, हाय कर, हाय बाय.
असं ठेव, असं ठेवायला लागेल,
यांच्या पण घरी गणपती बसलाय.
असंच ठेवायला लागेल, नंतर हलवता येतं ते.
चालेल ना.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. छान छान.
आता असंच ठेवायला लागेल ना, का काढायला लागेल?
हा नाही, आता काढा ना, झालं ना.
काढू ना. हा,
आज तर त्याचा बसायचा
मागे थोडं
फक्त नंतर
दिवस आहे.
सरकून ठेवलं.
अं, फक्त प्रतिष्ठापना करता.
थोडं ना मागे सरकून ठेवू नंतर.
मग तुमचं का हळद?
नाही नाही, प्रतिष्ठापना करताना येईल ना करता.
हम्म.
आता आता असंच ठेवायचंय, जेव्हा आपण पूजन ते करू.
हा हा.
हा?
लाईनीने उभं राहायचं.
चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आदित्य,
ते पान जाव.
या या.
जाओ.
मोरया मोरया. टाका त्याच्यानंतर.
माझे करा आता. हात लावा.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. मोरया रे BappaMorya रे, मोरया रे BappaMorya रे, मोरया रे BappaMorya रे,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा.
मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता
जय.
जय जय रघुवीर समर्थ.
मोरया.
निवाळताने तुझीच सेवा करताय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझा कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की.
हे घ्या आरती. आरती घ्या, राजला पण द्या. कियान कुठे गेला? कियान झोपला ग.
घे घे.
झोपला बाई, एवढ्या शोर मध्ये कसं झोप?
ये सब गणपति खाएंगे ना?
बाई,
नाही, ते लेफ्टने दे, लेफ्टने बेस त्याचा.
बाईला द्या.
नाही, म्हणजे बसल्यावरती आहे ना. आता मी जर इथं बसलो तर मला राईट हँडनी बेस वाजत, पण हा लेफ्टला बेस आला, मग तिकडे बसलो.
चल लगा दे.
नाही नाही, तुला वाजवायचं तो नाही.
राज, इलाज
राईटला हा आणि लेफ्टला तो आहे.
हा.
हा.
आज गणपती गणपती झोपणार आहेत आमच्याकडे.
डम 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 डम.
त्यांना प्रसाद द्या.
हे प्रसाद दे ना, चला.
पूर्वी त्यांना प्रसाद दे सर्वांना. दे सर्वांना एक एक वाटी देऊन टाक सर्वांना.
पेट फिर काम तुझ्या.
हम्म.
हे काय उर्वी?
ते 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 ठेव.
ते ठेव. हा, ते घेऊ दे पहिले.
ते नाही.
हे बघा.
अरे गळपटली.
चारू पप्पांच्या बाजूला जाऊन झोप जा.
जा.
जा ना, झोप ना बाप्पांच्या बाजूला.
जा अगं, काकीला येऊ देत ना तिथं.
हो बघ, असं आहे जसे पैसे उधळले.
चार घ्यायचं
पैसा.
रानो रानो मुंबई की रानो.
आणि हे पण स्टेप आहे का? कसं आहे का?
नाही अरे, येत येतो तिला. चल बोल ना, पुढे बोल.
कन्नड बोल, कन्नड.
रानो मुंबई की रानो
नाही नाही, ते कन्नड बोल ना.
पुढे.
रानो मुंबई की रानो, बस इतना ही आता है. मैं सो जा रही हूँ बाबा.
येते का?